आरोपीवर गैरजमानती वॉरंट बजावण्यास गेलेल्या पोलिसावर हल्ला करून त्याला ठार मारल्याप्रकरणी आरोपी अनिल लेतू मेश्राम यास न्यायाधीश ए एम देशमुख यांनी जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी रात्रीच्या सुमारास आरोपी अनिल लेतू मेश्राम याच्यावर गैरजमानती वॉरंट बजावण्याकरिता राजेंद्र बाजीराव कुडमेते, मधुकर मुके व प्रमोद खुपरे हे पोलीस कर्मचारी शासकीय वाहनाने हिवरी या आरोपीच्या गावी गेले. वॉरंट बजावण्याची प्रक्रिया सुरू असताना आरोपी हा वॉरंट स्वीकारण्यास अडथळा निर्माण करून पोलिसांना धक्काबुक्की करीत होता. धक्काबुक्की करीत असतानाच आरोपी अनिल मेश्राम याने लाकडी दांड्याने राजेंद्र कुडमेते याच्या डोक्यावर जबर प्रहार केला. लाकडी दांड्याचा मार वर्णमी बसल्यामुळे पोलीस शिपाई राजेंद्र कुडमेते हा जागीच ठार झाला. राजेंद्र कुडमेते सोबत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यावरही आरोपीने लाकडी दांड्याचा प्रहार करून त्यांनाही गंभीररित्या जखमी केले. पोलीस कर्मचाऱ्याची हत्या झाल्याच्या या घटनेमुळे संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यात खळबळ उडाली होती. मारेगाव पोलीस ठाण्यात या घटनेची तक्रार नोंदविण्यात आल्यानंतर पोलिसांनी आरोपी विरुद्ध भानवी तीनशे दोन, तीनशे सात, तीनशे त्रेपन्न, तीनशे तेहतीस, तीनशे बत्तीस, तीनशे चोवीस अन्वये गुन्हे दाखल केले. तत्कालीन पोलीस निरीक्षक दिलीप वडगावकर यांनी सखोल तपास करून पांढरकवडा येथील अतिरिक्त सत्र न्यायालयात आरोपपत्र दाखल केले. या प्रकरणात अभियो अभियोजन पक्षातर्फे एकूण नऊ साक्षीदार तपासण्यात आले. न्यायालयामध्ये सादर करण्यात आलेला सबळ पुरावा आणि सहाय्यक सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट रमेश मोरे यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयाने आरोपीस उपरोक्त शिक्षा सुनावली. या प्रकरणाचा संपूर्ण तपास पोलीस निरीक्षक दिलीप वडगावकर यांनी केलाय.